नमस्कार मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. नाग कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर यासाठी दोनशे पंचेचाळीस जागांची रिक्त भरती होणार आहे. त्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. पण सव्वीस जानेवारी डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान दोनशे पंचेचाळीस जागा आहेत. विद्यार्थी भरपूर आहेत. कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंते विद्युत, नर्स परिचारिका, जी एन एम, वृक्ष अधिकारी आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक यांच्या दोनशे पंचेचाळीस रिक्त जागा आहेत. पं सव्वीस डिसेंबर ते पंधरा जानेवारी या दरम्यान अर्ज सादर करण्याची तारीख आलेली आहे. याची पूर्ण पी डी एफ मी टेलिग्राम चॅनलवर शेअर केली आहे. Telegram channel goal in life हे चॅनल जॉईन करून तुम्ही यासंबंधीची पूर्ण डिटेल जाहिरात पद वयोमर्यादा ते बघू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.